मग हे नाही ते नाही सगळं व्यवस्थित कर.
ठेवलंय ठेवलंय, सगळं ठेवलेलं आहे.
राजवा, सुनबाई, गेले दहा दिवस तुम्ही आलात काय आणि इतक्यात चाललात काय?
हो ना.
पण या दिवसात एक महत्वाचं काम पार पडलं. काय रे नाण्या,
होय तर.
बरोबर ना?
अरे काय काय झालं याला?
मला या दिवसात माझ्या इस्टेटसाठी वारसदार सापडला. आता मात्र मी डोळे मिटायला मोकळा.
आप्पा, तुमचं आपलं काहीतरीच. इस्टेट काय माझीच, म्हणजे आपल्या सगळ्यांचीच.
काय हो आप्पा, आम्ही जाताना तरी असं बोलू नका हा. आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काही नाही. तुमचे आशीर्वाद लागले ह्यातच आम्हाला सगळं मिळालं.
अहो आप्पा बरोबर बोलते ती. बघा आता कसं आहे आत्या, बघ आता आम्हाला लगेच काही येता येणार नाही ग, त्यापेक्षा तुम्हीच एक प्लॅन करा आणि या ना मुंबईला.
हो काका, काय मस्त आयडिया आहे.
मग
काका, आपण जाऊयात ना काकाकडे?
जा रे बाळा, लवकर परत ये.
हो हो हो,
मी पण आहे हो त्यांच्या बरोबर.
निघूया आपण, नमस्कार करूया. आत्या नमस्कार करतो.
ये रे, सुखी राहा रे बाळा.
दादा काळजी घे तुझी. आप्पा येऊ का? चला येतो, नमस्कार करतो.
सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा.
नाना काळजी घ्या, आमच्या आप्पांची काळजी घ्या.
हो घेतो ना.
हा
आप्पा काळजी घ्या, नाना काळजी घ्या, भाऊजी सर्व आत्या.
चला रे येतो, काळजी घ्या सगळ्यांनी.
ए चल छोटू, बाय.
सावकाश जा.
हो हो चला बाय.
हो हो हो.
आणि राजू.
ताई, अगं घात झाला. ही मुंबईची बेरकी आली आणि येताना त्रिपाद घेऊन आली बघ.
बाय म्हणजे काय बोलता काय? पांढऱ्या पायाची मिली आता घेऊन आली ना त्रिपाद. आप्पाला तिचं तिचं काय कौतुक. आता काय काय भोगावं लागेल त्या परमेश्वरालाच ते ठाऊक.
अगं आत्या काय करतेस तू? हो नाना, अहो तुम्ही काय बोलताय? अरे घरात प्रसंग काय आणि तुम्ही वागताय काय? अगं आत्या ते तर काही बोलतील, पण त्यांचं तू ऐकशील.
नाना, माणूस मरतो तेव्हाच कळतं ना काय लागलंय ते त्रिपाद वगैरे. मग माझ्या येण्याशी त्याचा काय संबंध? सध्या प्रसंग काय आहे ह्याचे भान असावे. आणि आत्या, आपणचा माझ्यावर जास्त विश्वास होता म्हणूनच ते माझं कौतुक करायचे. आधी घरचे थोरले काय दिवे लावतायत ते बघा जरा.
रश्मी, दादाबद्दल बोलतेस तू, लक्षात ठेव.
दिवे लावले आप्पांनी, दिवे लावले. आता पुढच्या दहा दिवसात तीन तरी दिवे लावणार का नाना? बरोबर ना?
दादा.
नाना, बाण तर बरोबर लागलाय. आता त्या रश्मीला सरळ केलं पाहिजे. काय बोलता?
अरे राहुल, त्या राजूच्या बायकोपासून सावध राहा, खूप हुशार आहे बघ ती.
अरे घाबरत का काय तिला?
मी घाबरते, <laughs> तुला सावध करते रे.
अरे मला काय सावध करता, मी पण ना घाबरत.
जाऊ दे, चल थोडी घेऊन येऊ.
<laughs> चला.
राजूआ, अरे काय रे तुझी ती बायको आणि काय तिची फॅशन, रा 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 रा. अरे काय ते सारखं चालू असतं, ॲलेक्स ॲलेक्स ॲलेक्स. कोण हा ॲलेक्स? अरे लक्ष ठेव रे बाबा, पैशा बापाच्या पैशाचा नुसता मास तिला. काय ते.
अगं आत्या तसं काही नाहीये बघ, तू आधी तिच्याबद्दल विचार करणं थांबव. तुला सांगतो, ती माझी बायको आहे, चुकायची नाही ती. आणि तसं म्हणशील ना ॲलेक्स वगैरे, तर तुला बघ ती आहे ना एक आधुनिक टेक्नॉलॉजी आहे का आत्या, ते तुझ्या लक्षात नाही यायचं लगेच. आम्ही राहतो शहरात, हा सगळा आमच्या जगण्याचा भागच झालाय आता. आणि मला एक सांग, यात कुठे आला बापाच्या श्रीमंतीचा माज वगैरे? काही बोलशील तसं पण बघ, आप्पांना तिचं किती कौतुक होत होतं, अख्ख्या गावभर सांगायचे माझी सून अशी, माझी सून तशी. आणि तू असं बोलशील आता?
हो रे बाबा, आप्पाला तर तिचं इतकं कौतुक की आमच्यापेक्षा जास्त तिच्यावरच जीव.
मग
ए बघ आली बघ.
आत्या, सारखं सारखं माझ्या माहेरची श्रीमंतीचा उद्धार करू नका. राजकडे बघा जरा, मी इथे येत होती तेव्हा बाहेर बसून एकटाच रडत होता.
आप्पा गेल्यापासून मला इथे खूप भीती वाटते. सारखं कोणीतरी आसपास असल्याचा भास होतो. मला तुमच्याबरोबर घेऊन चला. काकी घेईल माझी काळजी.
काय रे, काय झालं बाळा?
डोक्याला कोणीतरी कौल मारला. काकी आली म्हणून मी वाचलो.
हो का? हो रे बाबा.
जा आता त्याला घेऊन आणि बघा कुठे काय लागलंय का ते.
हो रे बाबा, चल, माझ्याशिवाय तुझी इथं कोण काळजी घेणार नाही. जा तिकडे.
जाऊ दे.
राजू, मला आत्ताच्या आत्ता खूप महत्वाचं तुझ्यासोबत बोलायचं आहे.
बोल ना, काय झालं?
राजू, आप्पा गेले नाहीत.
काय? Are you mad what?
मला वाटलंच होतं तू असंच काहीतरी बोलणार.
अगं रश्मी, पण मला एक सांग, हे कसं काय शक्य आहे?
तू खूप साधा आहेस ना, म्हणून तुला सगळं जग साधं वाटतं.
हो.
आता मी काय सांगते ते नीट ऐक.
बरं.
रश्मी, अगं रश्मी, रश्मी, बघ मी आलोय.
आप्पा तुम्ही इथे ते ह्यावेळी?
होय. होय, मला यावं लागलं. पुढचे दहा दिवस खूप कठीण आहेत तुमच्यासाठी. तू, राजीव आणि राज जरा जपून राहा. मला काही कटकारस्थानं संपवायची आहेत म्हणून असं यावं लागलं.
म्हणजे तुम्ही मला मागे जे सांगितलं होतं, तुमचे मित्र नाना आणि राहुल भाऊजी यांच्याबद्दल आहे का काही?
होय.
राहुल भाऊजी म्हणत होते आणखी तीन जण जाणार आणि आप्पा बोलले तुम्हाला त्रिपाद लागला म्हणे. काय कोडे आहे ते तुम्हीच आता उलगडा.
त्या नानानी ना माझं खरं मृत्यूपत्र लपवलं आणि खोटं मृत्यूपत्र बनवलं. त्या नानाला सगळी इस्टेट हडप करायची आहे आणि त्यासाठी तो राहुलच्या मदतीने तुम्हाला संपवायलाही मागे पुढे बघणार नाही. जरा सांभाळून राहा.
काय सांगता आप्पा, ही मंडळी इतक्या खालच्या थराला जातील असं वाटलं तर होतं, पण इतके दुष्कृत्य करतील ह्याची कल्पनाही करवत नाही हो. आता तुम्हीच काय तो मार्ग दाखवा. असं आहे तर आता बघाच आप्पा कशी गंमत करते आणि ह्या सगळ्यांची कशी पित्तळ उघडी पाडते ते. आता समजलं तुला?
हो. हो नाना, आज काय मुक्कामाला वाटतं इथे.
काय नाणे, हे तू बरं नाही केलंस.
कोण
नाण्या,
मला काय वाटलं नाना,
कोण?
हो नाना, आमचा मुक्काम आला वाटतं इथे.
आप्पा आले की काय? आप्पा कसे आठवले?
बरं नाही केलंस.
हा, आप्पा कसे आठवले नाना?
हो नाना, हो नाना, आमचा मुक्काम करा इथे.
हे तुम्ही बरं नाही केलं, खूप वाईट केलं, खूप वाईट वागलात. चांगलं नाही केलं तुम्ही.
हो.
काय रे, तू पत्राचे कागद बरोबर तपासलेस ना?
तू ऐकलोय मला मला काय वाटणार?
तुला कोण वाटलं?
काय राहुल भाऊजी, तुम्ही चांगलं नाही वागलात, खूप वाईट वागलात, खूप वाईट केलं तुम्ही.
हो नाना, काय झालं?
आप्पांनी विश्वास केला होता तुमच्यावर,
पत्राचे कागद बरोबर तपासलेस ना?
नाना, काय चाललंय हे?
चुकीचं वागलात तुम्ही.
अरे हे
कागद बरोबर तपासलेस
विनाकामी
हे काय
ना?
असं केलं तुम्ही, खूप वाईट वागलात, चांगलं नाही
चाललंय नाना?
पत्राचे कागद बरोबर
वागलात
काय चाललंय हे?
तपासलेस ना?
तुम्ही, खूप वाईट वागलात.
हे काय करतोय?
हे कसं शक्य आहे अप्पा? हे कसं शक्य आहे? नाही
नाना, एवढ्या सकाळी सकाळी कुठल्या गडबडीत आलात?
आप्पांचं मृत्यूपत्र घेऊन आलोय. त्यांची इच्छा होती कावळा शिवायच्या अगोदर मृत्यूपत्र वाचून व्हावे.
हो काय? हो काय? वाच वाच बाबा.
नाना, आप्पांच्या बऱ्याच इच्छा माहित असतील मग तुम्हाला.
अगं रश्मी, ते आप्पा आणि नाना चांगले मित्र होते ना, म्हणून.
नाना, तुम्ही ज्या कामासाठी आलात ना ते काम लवकर उरका.
हो बरोबर आहे नाना, जर आमच्या आप्पांची इच्छा होती ना हे सगळं आजच झालं पाहिजे. करा सुरू
आप्पांची इच्छा पूर्ण झालीच पाहिजे.
मग.
नाना तुम्ही वाचा, आम्हाला पण कळू द्या भाऊजींना एवढी कशाची उत्सुकता लागली आहे ते.
बरोबर आहे.
ठीक आहे, मग ऐका तरी. मी खाली सही करणार श्री रमाकांत उर्फ आप्पा जोशी, वय बहात्तर वर्ष, स्वइच्छेने खालीलप्रमाणे मृत्यूपत्र करून ठेवीत आहे. मी माझी सर्व संपत्ती माझी सून सौ रश्मी राजू जोशी हिच्या नावे करत आहे. अरे
अरे नाना, काय वाचताय? एका रात्रीची उतरली नाही अजून तुमची.
अरे मला काय समजलंच नाही, हे खरे मृत्यूपत्र कसं आले?
खरं मृत्यूपत्र म्हणजे
खरे मृत्यूपत्र?
का हो राहुल भाऊजी, तुम्हाला कसली अपेक्षा होती या मृत्यूपत्रामध्ये?
इस्टेट तर सगळी माझीच.
कशावरून? तुला कोणी सांगितलं?
अरे मला काय कोणी सांगेल का, कळेल का काय चाललंय ते?
नाना, आप्पांचा तुमच्यावर विश्वास होता म्हणून त्यांनी तुम्हाला विश्वासात घेऊन सगळी कागदपत्र तयार केली होती आणि तुम्ही त्यांचा असा विश्वासघात कराल असं आप्पांनाही वाटलं नव्हतं आणि म्हणूनच ते इथेच आहेत आणि तुमची सर्व कटकारस्थाने पाहत आहेत. आता सांगताय खरं की बोलू आपण ना इथे? आप्पा या इथे.
अप्पा,
आप्पा,
होय, मीच.
तुम्हाला काय वाटलं मी मेलो? ताई, राजीव आणि राहुल, तू पण ऐक. माझी फक्त एवढीच इच्छा होती की मी पै पै करून कमावलेल्या या पैशाचा नानासारख्या लोभी माणसाकडून गैरवापर होऊ नये, म्हणून मला हे मृत्यूपत्र सुनबाईच्या नावाने करावं लागलं.
अच्छा.
आणि काय रे, इस्टेट काय माझीच? माझं बारीक लक्ष होतं तुमच्या दोघांकडे. मी रश्मीला सोबत घेऊन त्यासाठीच मला हे मरायचं नाटक करावं लागलं. आण ते मृत्यूपत्र इकडे. सुनबाई,
कुठे पाठ फिरवून गेला निवारा, हरवून गेल्या कुठे जाणीवा, किती कान
राजीव, या इस्टेटीचा तुम्ही योग्य सांभाळ कराल, मला याची पूर्ण खात्री आहे.
आप्पा, मला माफ करा, चूक झाली माझी.
देऊन अंधार ऐकू शोधू कुठे बोलणारा दिवा, कुठे पाठ फिरवून गेला निवारा, हरवून गेल्या कुठे जाणीवा.
आप्पा, मी चुकलो.